इथे आपण चना डाळीची झटपट अशी पुरण पोळी कशी करायची, न शिजवता न भिजवता, तर बघू आता. चला मग, मस्त अशी पुरणपोळी एकदम अशी झटपट अशी, कारण स्वयंपाक पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की आपल्याला खूप राडा होतो, खूप भांडी पडतात, पुरण शिजवणं, पुरण वाटून घाटून पसारा होणं, खूप मोठा स्वयंपाक असं वाटतं. त्यासाठी मी एक ट्रिक घेऊन आली आहे, मस्त अशी आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. एकदम सुंदर रुचकर अशी पुरणपोळी तुम्ही नक्की एकदा करून पहा. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण इथं डाळवं घेऊया. ही चणा डाळच असते, फक्त याला भाजलेलं असतं. तर आता आपण 1 कप डाळवं घेऊया. मिक्सरला फिरवून घेतलं मी. अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. मस्त असं पावडर झालं आहे, असं बारीक. थोडं जरा ठोकर वाटलं तर आपण चाळणीने चाळून घेऊ, त्याच्यात बारीक कणं निघतात. बघा एवढे कणं निघाले, मस्त असं पीठ तयार आहे आपलं. बघा चणा डाळीचं आपलं पीठ म्हणजे डाळव्याचं. इथं मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आपण डाळव्याचं पीठ टाकून घेऊया. मस्त असं केशरी कलर येऊस तर भाजून घ्यायचं आपल्याला. रंग बदलूस तर आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा तुम्हाला रंग बदललेला दिसतच असेल. बघा मस्त असा रंग बदललाय. आता इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. आपल्याला थंड पाणी अजिबात नाही वापरायचं, गरम पाणीच वापरायचं आहे. आणि थोडं थोडं करून आपल्याला हे करायचं. इथे मी अर्धा कप गूळ टाकलेला आहे, अर्धा कप साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर गूळ आवडत असेल पूर्ण तर तुम्ही गूळ वापरू शकता किंवा साखर पूर्ण वापरू शकता. तर आपल्याला अशा तऱ्हेने मिक्स करून घ्यायचे.
पुन्हा गरम पाणी आपल्याला थोडं थोडं करून टाकत राहायचे, एकदम नका टाकू. असं एकजीव करून घेऊया. म्हणजे आपण गुळाचे खडे आपण फोडू शकतो. हे बघा, आपल्याला थोडंसं पाणी लागेल, आपण थोडंसं पाणी टाकून असं फेटून घेऊया. एकजीव करून घ्यायचे. बघा, गुळाचे खडे हे आपण सगळे हे करून घेतले, फोडून घेतले त्यामध्ये. आता आपण 2-3 मिनिटे असं झाकून ठेवूया मंद आचेवर. इथे 3 मिनिटे पूर्ण झालेत आपले. हे बघा, मस्त असं पुरण झालं आपलं. बघा, मग शिजलं का नाही हे कसं कळायचं, ते अशी गोळी करायची, अजिबात हाताला चिटकत नाहीये. मस्त असं पुरण तयार आहे आपलं. इथं मी इलायची पूड टाकली, थोडंसं जायफळ टाकते, हळद चिमूटभर टाकते, म्हणजे कलर छान येतो पोळीला. सर्व एकजीव करून घेऊया. थोडंसं तूप टाकते, तुपामुळे छान असा स्वाद येतो पुरणाचा. हे आपलं पुरण तयार आहे. जर तुम्हाला काही वाटले थोडेसे गुळाचे तुकडे बिकडे तर तुम्ही मेशरच्या साहाय्याने सुद्धा 1 चमचा तूप टाकले, पिठी साखर 2 चमचे. पिठी साखर टाकल्यामुळे एकदम छान चव येते बघा उंड्यामध्ये. आणि तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठ पण वापरू शकता किंवा कॉर्न फ्लॉवर वापरू शकता. थोडं थोडं करून पीठ आता पाणी पाणी टाकून टाकून टिंबून घ्यायचे आपल्याला. हे बघा, मस्त असं आपलं मस्त असं उंडा झालाय. आता कचकच कचकच टिंबून घ्यायचं. हे बघा, असं तऱ्हेने असं पीठ भिजलं पाहिजे आपलं. हे बघा, मस्त असं.
आपला उंडा तयार आहे. आता आपण पुरण घेऊया. हे बघा, असे बॉल करून घ्यायचे. एक असे करणे आपण पुरणपोळीचं आपण असं हे करू. आता आपण बनवून घेऊया. म्हणजे पुरण सगळीकडे पसरतं. अशा तऱ्हेने आपण हाताने थापटून घ्यायचं आहे आणि आता लाटून घ्यायचं. अलगद हाताने आपल्याला बेलणं फिरवायचं आहे. अलगद बेलणं फिरवल्यामुळे मस्त अशी पुरणपोळी टम्म फुगते. बघा बघा, मस्त अशी पुरणपोळी झाली, एकदम पातळ पातळ अशी. बघा, तवा तापलेला आहे आपला. पलटून घेऊया पोळी. तुपाची धार वरून सोडूया. पलटी करून घेते. मग कशी मस्त अशी टम्म फुगते. अशा तऱ्हेने आपण पोळ्या बनवायच्या. दुसरी पण पोळी टाकली मी. जशी अगोदर सांगितली तशीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. पलटून घेऊया.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.